नमस्कार, मी प्रतिभा जाधव. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महत्त्वाचे अपडेट आले आहेत. तुमचा जर फॉर्म चुकीचा भरला असेल किंवा काही कागदपत्र अपलोड करायचे राहिले असतील, काही कागदपत्र चुकीचे अपलोड केले असतील किंवा नाव चुकलं असेल, बँकेचे डिटेल काही चुकले असतील किंवा काही चुका झाल्या असतील तरी तुम्ही आता सर्व माहिती एडिट करू शकता, दुरुस्ती करू शकता फॉर्ममध्ये. महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असं म्हणायला हरकत नाही. तर आता आपला फॉर्म एडिट करायचा ऑप्शन आला आहे. तर आता आपल्या काही चुका झाल्या असतील तर त्या तुम्ही दुरुस्त करू शकता, एडिट करू शकता. पूर्ण फॉर्म तुम्ही एडिट करू शकता. काही डॉक्युमेंट राहिले असतील तर ते तुम्ही जोडू शकता, काही चुकलं असेल तर चेंज करू शकता. आणि ते कसं करायचं ते आपण पाहूया. पण लक्षात घ्या, हे एडिटचं ऑप्शन आहे ते एकदाच करायचं आहे, परत परत करायचा चान्स नाही आहे, तेव्हा हा चान्स गमवू नका. तर बघूया फॉर्म कसा एडिट करायचा ते. त्या अगोदर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तुम्ही भरलेल्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करण्यासाठी सर्वात पहिले तुम्ही प्ले स्टोअरवरती जा. प्ले स्टोअरवरती नारी शक्ती दूत ॲप सर्च करा. त्याच्यामध्ये एक अपडेट आला असेल तर ते ॲप अपडेट करून घ्यायचं आहे. ॲप अपडेट केल्यानंतरच तुम्हाला फॉर्म एडिट करण्याचा ऑप्शन येईल. तर सर्वात पहिल्यांदा हे ॲप अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर बघूया आपण की फॉर्म कसा एडिट करायचा ते. आता अपडेट झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता नवीन इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर स्किप बटनावरती क्लिक करायचं आहे. स्किप केल्यानंतर तुम्ही जो लॉगिंग नंबर टाकला होता, ॲप लॉगिंग करताना जो नंबर टाकला होता तो नंबर इथे टाकायचा आहे. एक्सेप्ट टर्म अँड कंडिशनवरती क्लिक करायचं आहे आणि स्वीकारावरती क्लिक करून लॉगिंग बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ॲप सुरुवातीला डाउनलोड केलं होतं तेव्हा केलं होतं तर सेम तसं करायचं आहे. आता तुमच्या लॉगिंग नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर अशा परमिशन येतील, त्याला अलाव करायचं आहे. इथंपर्यंत तुम्हाला माहितीच आहे. आता जायचं आहे केलेले अर्जमध्ये. तिथे तुम्ही भरलेले सर्व फॉर्म तुम्हाला दिसतील. तुमचा जो काही एक फॉर्म असेल किंवा अनेक फॉर्म असतील ते सर्व फॉर्म इथे तुम्हाला दिसतील. त्याच्यातला कोणता फॉर्म तुम्हाला एडिट करायचा आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपण भरलेली सर्व माहिती इथे दिसते. तर त्याच्यामध्ये काय काय चुका झाल्यात ते पहिला चेक करायचं आहे. त्यानंतर कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत का ते चेक करायचं आहे. आपले सर्व डॉक्युमेंट सर्व माहिती इथे दिसते. तर पहिला काय चुका झाल्यात ते चेक करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला फॉर्म एडिट करायचा आहे. कुणाचं एस एम एस व्हेरिफिकेशन करायचं राहिलं असेल तर तेही तुम्ही आता करू शकता. आता फॉर्म एडिट करण्यासाठी पहा, राईट साईड कॉर्नरला एक रेड कलरमध्ये एडिटचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच काय ते करेक्शन करू शकता असं सांगितलं आहे, त्याच्यावरती ओके करायचं आहे. आता आपला पूर्ण फॉर्म ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण का कोणताही बदल करू शकतो. पतीचे नाव, वडिलांचे नाव, आधार कार्ड नंबर, जे काही चुका झाल्यात त्या आपण चेंज करू शकतो. आधार कार्डप्रमाणे सर्व माहिती भरायची आहे. ॲड्रेस वगैरे आधार कार्डप्रमाणेच टाकायचा आहे. काही जणांनी सुरुवातीला फॉर्म भरलेत, त्याच्यामध्ये जन्मगाव वगैरे असं टाकलं आहे किंवा ॲड्रेसच्या ठिकाणी जन्माचं ठिकाण टाकलेलं आहे, ति तिथला जन्माचा ॲड्रेस टाकलेला आहे. तर ते तसं नाही आहे, तर आधार कार्डप्रमाणेच ॲड्रेस भरायचा आहे. जिल्हा, तालुका, गाव जे काय असेल ते आधार कार्डप्रमाणेच टाकायचं आहे. फक्त लग्नापूर्वीचे नाव तेवढेच तुमच्या शाळेच्या दाखल्याप्रमाणे टाकायचे आहे. आधार कार्ड नंबर, बँकेचे डिटेल सर्व चेक करा. तुमचे डॉक्युमेंट काही चुकीचे चुकीच्या ठिकाणी जर जोडला असाल तर तेही तुम्ही चेंज करू शकता. ते चेंज करण्यासाठी राईट साईडला जे क्रॉस असं ऑप्शन दिसतंय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ते तुमचं जुनं जे काही जोडलेलं कागदपत्र आहे ते निघून जाईल. त्या ठिकाणी तुम्हाला योग्य ते कागदपत्र जोडायचं आहे दुसरा. तेव्हा सगळी माहिती चेक करून घ्या आणि जे काही चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करा. त्यानंतर एक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्वीकारावरती क्लिक करायचं आहे. तर पुन्हा एकदा सर्व माहिती चेक करून घ्यायची आहे आणि सगळी माहिती जर तुमची करेक्ट असेल आणि माहिती अपडेट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जी काही चेंज केलेली माहिती आहे ती इथे दिसते, ती एकदा पाहून घ्यायची आहे. जी काही चेंज केलेली कागदपत्र असतात ती इथे दिसतात, ती एकदा चेक करून घ्यायची आहेत. जरी इथे कोणतेही कागदपत्र दिसत नसले तरी तुम्ही जे काही कागदपत्र चेंज केलेले आहेत ते इथं अपलोड झालेले आहेत, तो काही प्रॉब्लेम नाही आहे. आता फॉर्म सबमिट करावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांचे फॉर्म चुकलेत त्यांनी पटकन जाऊन ॲप अपडेट करून हा फॉर्म करेक्शन करून घ्या. आता व्हेरीफाय ओ टी पी केल्यानंतर सर्वे हॅज बीन व्हेरीफाय म्हणजे जो आपला फॉर्म आहे तो कंप्लीट झालेला आहे. आता पहा एडिटचं ऑप्शन गेलेलं आहे. एकदाच जे काही आहे ते एडिटचं ऑप्शन येत आहे, तेव्हा ही संधी गमावू नका. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळं तुमच्या मित्रमैत्रिणींना सर्वांना शेअर करा. मित्रांनो, वेळात वेळ काढून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे, तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.